देगा देवा, लहानपण देगा देवा. संत तुकोबाराय यांनी असे का बरं म्हटले असतील? बरं असेल ते कारण. माणसाच्या जीवनात एकदा येणारी आणि जीवनाला आकार देणारी अवस्था बालपणाची असते. नसते कुणाची भीती ना कुणाचा त्रास, नसते कुणाची भीती ना कुणाचा त्रास, सदैव शील मानते सगळे करते वास, सगळे करते वास. नसते कुणाची चिंता ना कुणाची भीती, नसते कुणाची चिंता ना कुणाची भीती. बालपणा शब्दात वर्णू किती, बालपणा शब्दात वर्णू किती. हसणे, रडणे, खेळणे, शाळेतली मस्ती, मैत्रिणींची दोस्ती, शाळेतली मस्ती, मैत्रिणींची दोस्ती, मामाचे गाव, कागदाची नाव, तुपाची पोळी, पेपरमेटची गोळी, रानातली वेळ, नवरा नवरीचे खेळ, ही सगळी गंमत बालवयातच असायची. बालवयातल्या गप्पा गोष्टी, बिनपैशाचे खेळ खेळण्यासाठी बिझी नव्हते कोणी, होता वेळच वेळो, होता वेळच वेळो. पण आजकालचे आमचे बालपण पाहिले तर झोपताना तो चांदमामा कुठे हरवला हो, पाटीवर लिहिणारा खडू कोणी पडवला हो. म्हणून सुचले हे मला शहाणपण आणि स्पर्धेत विषय ठेवला, मोबाईलच्या दुनियेत हरवले बालपण, मोबाईलच्या दुनियेत हरवले बालपण. नमस्कार मित्रांनो, माझे नाव कृतिका प्रमिला हर्षराव सकोले आहे. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी तुमच्यासमोर विषय मांडत आहे, मोबाईलच्या दुनियेत हरवले बालपण, मोबाईलच्या दुनियेत हरवले बालपण. खरं तर त्या कोरोनाच्या काळात कोण आम्हा मुलांच्या अभ्यासात ते कोण जास्त उपयोगी पडला असेल हो, तो मोबाईलच होता. त्यावरून बाई आम्हाला शिकवायच्या, प्रश्न विचारायच्या आणि आम्ही त्या प्रश्नांचे उत्तर द्यायचो आणि स्वाध्याय पूर्ण करायचो. त्या काळात आम्हाला आमचा एक नवा मित्र भेटला होता, तो म्हणजे मोबाईल. तसा आम्हाला इतका लळा लागला होता की आम्हाला कोणाचीच गरज नव्हती व कोणाचीच आठवण येत नव्हती. पुढे पुढे तो मित्र कमी शत्रू जास्त बनू लागला. आजकालच्या मुलांच्या दिवसाची सुरुवात त्या चूचू वाट्याने होते. खाता पिता उठता बसता तो आमच्या संगतीला असतो. याच्यात आमचा काही दोष? चिवकावची गोष्ट सांगणारे आजी बाबा गावाला राहतात. उंच राहणीमानामुळे आई बाबा नोकरीला जातात. अशा वेळी तेच आई बाबा आमचे बालपण जगायच्या वयात आमच्या हातात मोबाईल देऊन शांत बसवतात, शांत बसवतात. आता आठवते, पावसात वाहणाऱ्या पाण्यात माझे जहाज गेले, पावसात वाहणाऱ्या पाण्यात माझे जहाज गेले. मोकळ्या हवेलीत कागदाचे का असेना पण स्वतःचा विमान उडायचे. मोकळ्या हवेलीत मातीचे का असेना पण स्वतःचा किल्ला असायचा. गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, गेले ते श्रीमंती, गेले ते बालपण, गेले ते श्रीमंती, गेले ते बालपण. अभ्यासाच्या गरजेपासून सुरू झालेला प्रवास मुलांना व्यसनांच्या खाईत नेताना आपण पाहत आहे. व्यसनांच्या खाईत आपण नेताना आपण पाहत आहे. Calling, messaging, WhatsApp, internet, Facebook यासारखे, नंतर ब्लू वेल, पबजी यासारखे गेम मुलांना मरणाच्या दारात आपण नेताना पाहत आहे.
आजकालच्या घरातले मूल त्याचे आई बाबा त्याच्यासाठी काय करत आहे हे त्याला कळत नाही. वाढदिवसाच्या दिवशी हजारो मित्र शुभेच्छा देतात, वाढदिवसाच्या दिवशी हजारो मित्र शुभेच्छा देतात, पण गरजेला हे दोन हात मिळत नाही, पण गरजेला हे दोन हात मिळत नाही. आजकालच्या पालकांची ही अवस्था पण मला हे म्हणावंसं वाटते, फेसबुकवर पाहताना 5000 मित्र, फेसबुकवर पाहताना 5000 मित्र, पण घराबाहेर पडलं ना तर ओळखत नाही काळं कुत्रं, पण घराबाहेर पडलं ना ओळखत नाही काळं कुत्रं. शेवटी इतकेच म्हणते का, दिवस कालचा आज संपला, प्रभात उद्याची दिसली रे. दिवस कालचा आज संपला, प्रभात उद्याची दिसली रे. बालपणाचे दिवस संपले, मूल संस्कारी मुकली रे, मूल संस्कारी मुकली रे. धन्यवाद.